आहे, मी बौद्ध आहे, मी ख्रिश्चन आहे, धर्म शब्द उच्चारला की आमच्या डोळ्यासमोर धर्माची सरळ, सर्वसाधारण आणि सोपी व्याख्या उभी राहते माईबाप. पण धर्म हा दोन अक्षरी शब्द एवढा संकुचित असू शकत नाही. शास्त्र सांगतं, जो धारण केला जातो त्याला धर्म असं म्हणतात. गड्या प्रत्येक व्यक्ती आपला धर्म धारण करत असतो. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानदेवी नावाच्या ग्रंथामध्ये म्हणतात, अर्जुना आगा स्वधर्म जरी सांडशील तरी बापा वरपडा होशील, तरी पाप ते न वचेल कल्पांतवरी. आपल्या जीवनात धर्म पाळणं अत्यंत गरजेचं आहे. जर का आपण धर्म पाळला नाही तर आपल्या जीवनात पुण्याचा साठा वाढण्याऐवजी पापाच्या साठ्यामध्ये वृद्धी होत असते. म्हणून धर्म पाळणं नितांत गरजेचे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्या वाट्याला आलेली विशिष्ट भूमिका असते, आपल्या वाट्याला आलेलं विशिष्ट कर्तव्य असतं, वाट्याला आलेलं विशिष्ट कर्म असतं आणि तोच आपल्या जीवनातला धर्म आहे. विठ्ठला. या जगाची निर्मिती करणाऱ्या भगवान परमात्म्यापासून तर अगदी तुमच्या आमच्यापर्यंत, म्हणजेच अर्थात शिवापासून तर जीवापर्यंत प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं काहीतरी धर्म आहे. भगवान परमात्म्याच्या जीवनातला धर्म आहे. श्रीमद भगवद्गीता नावाच्या ग्रंथामध्ये भक्तराज किरीटी अर्जुन नावाच्या भक्ताशी संवाद साधताना प्रभू बोलतात, अर्जुना जेव्हा जेव्हा या धर्मावर संकट येईल, धर्मावर आलेलं संकट दूर करण्याकरिता, धर्मावर आलेली ग्लानी दूर करण्याकरिता संत सज्जनांचा संभार करून दुष्टांचा निर्दळन अथवा संहार करण्याकरिता मी या भूतलावर पुन्हा पुन्हा जन्माला येतो. अर्जुना, जेव्हा धर्मावर संकट येईल तेव्हा मी या भूतलावर पुन्हा पुन्हा अवतार घेतो. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात, अर्जुना धर्मावर संकट आलं की मी पुन्हा जन्माला येतो. देव म्हणतात, अर्जुना मी पुन्हा येईन. कोण म्हणतो? देव म्हणतो. देव. आणि पुन्हा पुन्हा जन्माला येण्याचं, अवतरित होण्याचं ब्रीद देवानं अर्जुनाला दिलंय आणि दिलेल्या ब्रीदाला पाळत प्रभू पुन्हा पुन्हा जन्माला येतात. महाराज म्हणता, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
सुंदर प्रमाण दिलं महाराजांनी. धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीशी भक्त जना. धर्माचं रक्षण करायला देव अवतार घेतात आणि आपल्या भक्तांचा सांभाळ करतात. कारण देवानं भक्ताला दिलेलं ब्रीद आहे, वचन आहे आणि ते देवाला सांभाळावंच लागतं. कारण भक्ताच्या भक्तीचं ऋण भगवंतावर झालेलं असतं आणि ते ऋण फेडण्याकरता प्रभूला ते ब्रीद अथवा वचन सांभाळावं लागतं. वेळ प्रसंगी एका एका भक्तासाठी जर एक एक अवतार त्या परमात्म्याला धारण करावा लागला ना, तरी तो परमात्मा अवतार धारण करतो. भक्त
अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे.
महाराज म्हणता अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कारण कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. तो प्रभू कनवाळू आहे, कृपाळू आहे आणि दीनांचा उद्धार व्हावा याकरता तो अनंत अवतार घेतो. भक्त जर अनंत असतील तर एका एका भक्तासाठी अवतार घेऊन तो अनंत अवतार घेतो. मग तुकोबारांना विचारलं का हो महाराज, तो अनंत अवतार घेतो याला पुरावा काय? महाराज म्हणतात अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी. अनंत रूपात आणि अनंत वेशात त्याला मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. दुसऱ्या पुराव्याची गरज काय? नामदेवरायला विचारलं तुमच्याकडे काय पुरावा आहे का? महाराज म्हणतात मीच पुरावा आहे. चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी आणि पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. चार युगाचा मी भक्त आहे. तुकोबर आणखी एके ठिकाणी म्हणतात जे जे झाले अवतार तुका त्यांचे. प्रत्येक अवतारात तुकोबर सोबत आहे. मग दुसऱ्या पुराव्याची गरज काय? अरे भक्तासाठी अवतार घेतो यात नवल नाही. आपल्या भक्ताच्या विनंतीला धावून, भक्ताच्या आर्त हाकेला धावून क्षणार्धात तो उडी घेतो आणि कोणतंही काम भक्ताकरिता करण्याचं काम पडलं ना तर तो करतो. भक्ताच्या घरची कामं करताना लाज बाळगत नाही. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. भक्ताच्या घरची कोणतीही कामं करतो. संत चोखोबाच्या घरचं बाळंतपण त्यानं केलं. चोखोबाची बहीण झाला शारंगधर. शांती ब्रह्मनाथांच्या घरी श्रीखंड्या हे नाव धारण करून त्यानं कावडीनं पाणी भरलं. शांती ब्रह्मनाथ महाराजांच्या घरी त्या देवानं कावडीनं पाणी भरावं. नाथ महाराज देवाची पूजा करायला बसायचे आणि देवाला लावण्याकरता चंदन उगळायचे, चंदन देवाला लावायचे आणि उगळून द्यायला श्रीखंड्याच्या
श्रीखंडा चंदन उगाळून करी, श्रीखंडा चंदन उगाळून करी. वस्त्र गंगा तिरी धूत से, वस्त्र गंगा तिरी धूत से, श्रीखंडा चंदन उगाळून करी, श्रीखंडा चंदन उगाळून करी.
महाराजाच्या घरी त्यानं पाणी भरावं, चंदन उगळून द्यावं.
कोणतंही काम भक्तासाठी तो करतो गड्या. एका एका अवतारात कोणत्या कोणत्या भक्ताला त्यानं मदत केली सांगत बसलं ना तर त्याला भक्तांचं सकल संत चरित्र कथा पाहिजे, त्यावेळेस विस्तृत सांगता येईल. आपल्या मराठवाड्याच्या परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचा तालुका आहे. गंगाखेडला वारकऱ्याची दिंडी आली आणि छोट्याशा मुलीनं आपल्या वडिलाला विचारलं, बाबा कुठे निघाली ही दिंडी? वडील म्हणाले, बाळ ही दिंडी पंढरपूरला निघाली. कोण असतं बाबा पंढरपूरला? वडिलांना सांगितलं, बाळ पंढरपूरला विठ्ठल पांडुरंग परमात्मा विटेवरती उभा आहे, 28 युगापासून उभा आहे, तो जगाचा मालक आहे. छोट्याशा लेकीनं आपल्या वडिलाला सांगितलं, बाबा तो जर जगाचा मालक असेल, विठेवर स्वयंभू उभा असेल ना, तर त्याच्या दर्शनाकरता तुम्ही मला घेऊन जा. मुलीनं हट्ट धरला महाराज, आणि लेकरांचा हट्ट पुरवावा लागतो. तीन प्रकारचे हट्ट शास्त्रानं सांगितले, ते पुरवावे लागतात. राजहट्ट, स्त्री हट्ट आणि बाल हट्ट. पहिला हट्ट आहे राजहट्ट. नळाला पाणी नाही आलं तरी नळपट्टी भरावीच. बोला गड्या, तुम्ही कुणीच भरत नाही का? नळाला पाणी नाही आलं तरी नळपट्टी भरावीच लागते. दुसरा हट्ट स्त्री हट्ट. कपाट भरून साड्या असल्या तरी संक्रांतीला नवी साडी घ्यावीच. बोला बोला बोला, तुम्ही ब्रह्मचारी आहेत का सगळे? बोला ना, नवी साडी घ्यावीच लागते. आणि तिसरा हट्ट आहे बाल हट्ट. लेकरांचा हट्ट पुरवावा लागतो. त्या छोट्याशा लेकीनं हट्ट धरला गुरुजी की मला पंढरपूरला घेऊन जावं लागेल, आणि देवाच्या दर्शनाला घेऊन जाण्याचा हट्ट धरला. आणि त्या बापानं आपल्या चिमुरड्या लेकीला आपल्या खांद्यावर बसवलं आणि तो बाप पंढरपूरच्या दिशेनं दर मुक्काम दर मजल करत पंढरपूरच्या पायी दिंडीत निघाला. किती भाग्यवान असेल तो बाप जो आपल्या लेकीला खांद्यावर घेऊन पायी पंढरपूरला निघाला, आणि किती भाग्यवान असेल ती लेक आपल्या बापाच्या खांद्यावर बसून देवाच्या दर्शनाकरता निघाली. अखेर पंढरपुरात पोहोचले. त्या लेकीचं नाव होतं संत जनाबाई. चंद्रभागेचं स्नान केलं, भक्तराज पुंडलिकाचं दर्शन केलं, बारीला लागले देवाचं दर्शन केलं, आणि देवाचं दर्शन केलं याच्यानंतर जनाबाई त्या देवाच्या समोर उभ्या राहिल्या. एक टक नजर जनाबाईनं देवाकडे लावलेली आहे. देवावरची जनाबाईची नजर हटायला तयार नाही. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक न वजे माझ्या जनाबाई त्या देवाकडे पाहताय. तुझ पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया. जनाबाई त्या देवाकडे पाहताय, एक टक नजर त्या देवाकडे लागलेली आहे. आणि पाहता पाहता कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. जनाबाईच्या डोळ्यात पाणी आलं. देवाचं दर्शन जनाबाईनं घेतलं. वडिलांना सांगितलं, बाळ देवाचं दर्शन केलं, आता आपल्याला गावी जावं लागेल. जनाबाई म्हणाल्या, बाबा ज्या देवाच्या चरणाच्या जवळ तुम्ही मला घेऊन आलात ना, या देवाच्या चरणा इतकं पवित्र या जगाच्या पाठीवर काहीच नाही. या देवाचं पवित्र चरण आणि या देवाचं पावन सानिध्य आणि या देवाची पावन पंढरी सोडून मला अजिबात घरी येण्याची इच्छा नाही. बाबा तुम्ही घरी जा, मला इथंच ठेवा. जनाबाईचे वडील विनंती करतायत, जनाबाई ऐकायला तयार नाही. आपल्या लेकीला मंदिरात सोडून गावी कसं जावं? जनाबाईच्या वडिलाला विचार सतवत होते. असाच गावी गेलो तर गावचे लोक म्हणतील का हो, मुलीचं लग्न करण्याचा कंटाळा आला होता की काय? पुन्हा जनाईला विनंती करावी, जना यावं लागेल तुला, द्वादशीपर्यंत थांबायचं असतं. द्वादशीपर्यंत जनाबाई ऐकेल वाटलं होतं, ऐकलं नाही. गुरु पौर्णिमा झाली, काला झाला, जनाबाई हट्ट सोडायला तयार नाही. अखेर जनाबाईच्या बापानं जनाबाईला देवाच्या राऊळात सोडून गावी निघून जाण्याचा निर्णय घेतला आणि तोंडावरून हात फिरवला बापानं, डबडब पाणी आलं डोळ्यात, कारण जनाबाईचा बाप जनाबाईला मंदिरात सोडत होता. एखादा बाप आपल्या लेकीला सासरी पाठवताना जेवढा दुःखी होत नाही, त्याही पेक्षा अधिक दुःखी जनाईचा बाप झाला होता. कारण हा बाप लेकीला सासरी पाठवत नव्हता, तर देवाच्या मंदिरात सोडत होता. डबडबल्या डोळ्यानं बाप जनाईला निरोप देणार. त्यावेळी नामदेवराय देवाच्या मंदिरात आले आणि नामदेवराय म्हणाले, बाबा तुमच्या लेकीची चिंता करू नका, या पंढरीत तुमच्या लेकीचा जनाबाईचा सांभाळ मी करतो. जनाबाईच्या वडिलानं जनाबाईचा हात नामदेवरायांच्या हातात दिला आणि जनाबाईचे वडील निश्चिंत झाले. जनाबाईचा हात नामदेवांच्या हातात गेला आणि जनाबाईच्या जीवनाचं कल्याण झालं. इथं जमलेल्या वडिलांनो आणि इथं जमलेल्या आईंनो, एक वाक्य घरी घेऊन जा. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लेकरांचा हात नेहमी चांगल्या लोकांच्या हातात द्या, आपल्या लेकराचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या लेकराचे हात का चुकीच्या लोकांच्या हातात गेले ना गड्या, तर आपल्या लेकरांचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. नामदेवराय जनाईला घरी घेऊन गेले. 14 लोकांचं कुटुंब नामदेवांचं, सगळ्यांचा स्वयंपाक जनाबाई करायच्या, दळण जनाबाई दळायच्या, गौऱ्या जनाबाई थापायच्या आणि प्रत्येक कामात भगवंत मदत करायचा. एकदा जनाबाईच्या डोक्यात वा झाल्या वा. महिला मंडळ इकडे होतात का वा?
महिला मंडळ तुम्हाला विचारतो, इकडं वा होतात का नाही? वा, जनाबाईच्या डोक्यात वा झाल्या. जगाच्या मालकानं यावं, जनाबाईच्या डोक्यातल्या वा काढाव्या. ओ, जनाबाईच्या डोक्यात एवढ्या वा झाल्या, जगाच्या मालकानं स्वतः जनाबाईला नाहू घालावं. अरे कोणतंही काम तो भक्तासाठी करतो, कारण हा भगवंताच्या जीवनातला धर्म आहे. विठाला विठाला. जसा देवाच्या जीवनामध्ये धर्म आहे तसा साधूच्या जीवनामध्ये सुद्धा धर्म आहे. काय आहे साधूच्या जीवनातला धर्म? महाराज म्हणतात, बाबा या जगातील प्रत्येक अज्ञानी, पामर, अनाथ जडजीवाचा उद्धार व्हावा आणि त्यांच्या उद्धाराचा मार्ग दाखवणं हा साधूच्या जीवनातला धर्म आहे. बुडत हे जन न देखावे डोळा किंवा येतो हिताचा कळवळा. या जगातील प्रत्येक जीवाला उद्धाराच्या मार्गाने घेऊन जाणं हा साधूच्या जीवनातला धर्म आहे. फक्त आणि फक्त परार्थाचा विचार आणि जगत कल्याणाचा मूल मंत्र अंतःकरणामध्ये पेरून या भूतलावर मनुष्य रूपानं मनुष्य देह घेऊन अवतरित होतात, त्यांना साधू म्हणतात. साधू दिसायला माणसासारखे असतात गड्या, पण असायला माणसं नसतात.
संत नव्हती जगा
महाराज म्हणतात, समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणो नये लिंगा, संत नवते जगा माणसाच्या सारिके. संत दिसायला जरी माणसासारखे असले ना, तर संत हे माणसासारखे नसतात गड्या. संत या जगावर उपकार करण्याकरता जन्माला येतात. माणसाचं जीवन स्वतःसाठी आहे आणि संताचं जीवन दुसऱ्यासाठी. फक्त जन्माला आल्याच्या नंतर येतो हिताचा कळवळा.
शोधून या आले संत, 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 शोधूनिया आले संत, शोधूनिया आले संत, शोधूनिया आले संत. हितहित जगाचे, हितहित जगाचे, शोधूनिया आले संत, शोधूनिया आले संत, शोधूनिया आले संत, आले संत, शोधूनिया आले संत, शोधूनिया आले संत, शोधूनिया आले संत, शोधूनिया आले संत, आले संत.
महाराज म्हणतात शोधून आले संत हिताहित जगाचे, हित आणि अहित हा चांगला मार्ग दाखवण्याकरता संत जन्माला येतात. विचार करायला सांगतात, सारा सारा विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी विठोबाचे. संत या जगाला उद्धाराचा मार्ग दाखवतात. प्रभूचं नामचिंतन भगवान परमात्म्यापर्यंत जाण्याचा सोपा, सरळ, सोयीस्कर मार्ग आहे. संत वेळोवेळी सांगतात गड्या. आणि जगाचा उद्धार करणं हा साधूच्या जीवनातला धर्म आहे. पण दुर्दैव या समाजाचं, खरे साधू या जगाला कळत नाही आणि खोट्या साधूच्या मागे लोक गेल्याशिवाय. माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांपासून तर निळोबरायापर्यंत सकल वारकरी संप्रदायानं संपूर्ण विश्वाला संत परंपरा प्रदान केली. पण हे संत जगाला कळाले नाही आणि नको त्याला आम्ही संत म्हटल्याशिवाय राहत नाही. महाराज, संताचे दोन प्रकार, एक ओरिजिनल संत आणि दुसरे
पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत. पोटासाठी संत झाले कलित बहुत, कलित बहुत झाले
संताचे दोन प्रकार आहे, एक ओरिजिनल आणि दुसरे ओरिजिनल कुणाला म्हणावं? ज्यांचं जीवन जगत कल्याणासाठी, जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, ते ओरिजिनल संत. आणि डुप्लिकेट कोणते? महाराजांनी प्रमाण दिलं त्याप्रमाणे पोटासाठी संत झाले कलित बहुत. आता कोणते संत पोटासाठी? हॅलो महाराज, 22 तारीख खाली आहे का? होय. पैसे 10,000, अजून थोडे कमी होतील का महाराज? नाही नाही, अजून 1000 वाढवता का?
आमच्यावर घेतलं तर लय गुदगुल्या होतात हो लोकांना. जसे संताचे दोन प्रकार आहेत ना, तसे वारकऱ्याचे सुद्धा दोन प्रकार, एक ओरिजिनल आणि दुसरे डुप्लिकेट. एका गावात कलेक्टर आला गुरुजी, कलेक्टर, आणि कलेक्टरने भाषण करायला सुरुवात केली.
बंधू आणि भगिनींनो,
जमतंय ना? जमतंय ना?
बंधू आणि भगिनींनो, शासनाचा एक नवीन GR आलाय. ज्याच्या ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ त्याला 5-5 लाख रुपये बक्षीस मिळणार.
रात्यातच टेम्पो भरला, चला पंढरपूरला, चला पैठणला. ढाबे ढुबे बंद करून सगळे पंढरपूर. 10-10 माळी एका एकानं घातल्या. दुसऱ्या दिवशी कलेक्टरच्या पुढे हजार बाप जन्मी पठ्ठ्यानं कधी कीर्तनकाराला हार नाही घातला. कलेक्टरला मोठमोठे हार घेऊन फटाके वाजवून स्वागत. कलेक्टरच्या समोर येऊन बसले. कीर्तनाला न येणारे कलेक्टरच्या समोर उन्हात बसले आणि कलेक्टरनी भाषण करायला दुसऱ्या दिवशी सुरुवात केली कोरले महाराज. आणि कलेक्टर म्हणाला,
बंधू आणि भगिनींनो, शासनाचा कालचा जो GR होता तो अचानक रद्द झाला.
त्यात एक जण म्हणलं, तुला म्हणलं होतं माळ करायचं नको नादी लागू, गेले का नाही 1000 रुपये भाडं. पण शासनाचा एक नवीन GR आलाय. पंचकृषीतल्या प्रत्येक गावाला 4-4 पूल बनवायचे आणि एका एका पुलाखाली 10-10 माळकरी गाडायची. तटातट माळा तोडल्या महाराज लोकांनी. तरी काहींच्या गळ्यात माळी होत्या. साहेबांनी त्यांना विचारलं, का हो तुमच्या गळ्यात माळ दिसते? ते म्हणे, हो साहेब आमच्या गळ्यात माळ आहे. आम्हाला फासावर लटकवा किंवा पुलाखाली गाडा, आम्ही आमच्या गळ्यातली माळ काढणार. हे ओरिजिनल वारकरी, ओरिजिनल. शेवटच्या क्षणापर्यंत त्या पांडुरंगाला हृदयात स्थान देणारे खरे भक्त आणि खरे वारकरी, वारकरी संप्रदायाचे. आमचा देव खरा आहे, आमचे संत खरे आहे, आमच्या संत वाङ्मयातलं संत वचन खरं आहे आणि आमच्या वारकरी संप्रदायाची वारकरी सुद्धा खरी आहे. आणि अशा खऱ्या संतांना आम्ही शरण गेलं पाहिजे. आणि हे संत तुम्हाला आम्हाला चांगला मार्ग दाखवण्याकरता, उपकार करण्याकरता जन्माला येतात. पण हे संत तुम्हाला आम्हाला कळत नाही.
ज्ञानोबारायादी भावनांना अलंकापुर नगरीमध्ये त्रास देणारी आपलीच माणसं होती महाराज.
जगद्गुरु तुकोबाराय देहू नगरीत जन्मले. देहूतल्या लोकांनी तुकोबारायांना फार त्रास दिला. तुकोबारायांना वाटल्या लोकांना आपण कर्ज वाटलेलं आहे म्हणून हे लोक आपल्याला त्रास देत असेल, कारण तुकोबाराय सावकारकीचा व्यवसाय त्यांचा होता.
तुकोबारायांनी कर्ज लिहिलेल्या सगळ्या वह्या
बैलगाडीत भरल्या आणि इंद्रायणीच्या डोहात बुडवून जगातली पहिली कर्जमाफी आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केली.
GR काढला नाही,
कॅबिनेट घेतली नाही, मंत्रिमंडळाचा सल्ला घेतला नाही, डायरेक्ट अंमलबजावणी. तरी लोकांनी त्रास देणं थांबवलं नाही.
गावच्या सर्वसामान्यांनी तुकोबारायांना त्रास द्यावा यात नवल नाही महाराज.
जय हो.